जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक तालुकास्तरीय प्रथम क्रमांक सोहम पवार याचे उत्कृष्ट कामगिरीबद्दल अभिनंदन. लोणंद शहरातील बिरोबा वस्ती विभागातील प्राथमिक शाळेमधील सातवीचा विद्यार्थी सोहम राजेंद्र पवार या दिव्यांगाने सातारा जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे म्हसवड येथे व खंडाळा पंचायत समितीच्या वतीने बावडा येथे धावण्याच्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करून झेंडा फडकवला. त्याचे कुटुंब दिव्यांग असून त्याचे वडील राजेंद्र पवार वाई अर्बन बँकेमध्ये कर्मचारी आहेत. उत्कृष्ट कामगिरीबद्दल सोहम पवार याचा सत्कार कृषीराज ॲग्रो सर्व्हिसमध्ये दिलीप घाडगे यांच्या शुभहस्ते पुष्पहार घालून स्वागत अभिनंदन केले. याप्रसंगी सौरभ घाडगे, विजय माने, रोहित गाढवे, बाळासाहेब गांधी, सचिन सोनवणे, राजेंद्र गवळी, बंटी घाडगे, आकाश अनपट इत्यादी उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
जिल्हा परिषद बिरोबा वस्ती शाळा मराठी शाळा यांचा दिव्यांगमध्ये खंडाळा तालुक्यात प्रथम क्रमांक आल्याबद्दल सत्कार आणि अभिनंदन करण्यात येत आहे. आणि आपल्या सातारा जिल्ह्यात आप दिव्यांगमध्ये त्याचा दुसरा न नंबर आला आहे, त्याच्याबद्दल त्याचं सत्कार आणि अभिनंदन करण्यात येत आहे.
जिल्हा परिषद शाळा बिरोबा वस्ती येथील सोहम राजेंद्र पवार या विद्यार्थ्याने दिव्यांग स्पर्धा यामधील तालुकास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धा अ, खंडाळा तालुक्यात भरवल्या गेल्या असता त्यातील प्रथम क्रमांक याने घेतलेला आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये दहिवडी तालुका येथील अ, दिव्यांग स्पर्धा या क्रीडा स्पर्धा येथे त्यांनी द्वितीय क्रमांक पन्नास मीटर धावणे याच्यामध्ये त्याचा दुसरा क्रमांक आला. याचे वडील राजेंद्र पवार हे वायरमन बँकेमध्ये अ, कार्यरत आहेत आणि आई त्याची अ, मेनका ही घर अ, घरगुती घरकाम
गृहिणी.
घर सांभाळ.
घरकामच करत आहे स्वतः. या दोघांनी मिळून त्याला भरपूर प्रोत्साहन देऊन चांगल्या पद्धतीत त्याचा अ, वाढ करून त्याला चांगल्या पद्धतीने स्प स्पर्धेत भाग घेण्यासाठी उत्स्फूर्तपणे प्रयत्न केले त्याचे. आणि लोणंद येथील आपण कृषीराज येथे अ, कृषीराज सेवा केंद्र येथे त्याचा आपण सत्कार केलेला आहे.
त्यात आजोबा दिलीप घाडगे यांचा बी हात मोठा हात आहे.
आणि त्याचे आजोबा दिलीपराव नामदेवराव घाडगे यांनी त्याचा सत्कार करावा.
सोहम राजेंद्र पवार हे लोणंद येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरोबा या ठिकाणी सातवी येथे शिकत आहेत. त्यांचे तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग स्पर्धा खंडाळा येथे झाली, त्यामध्ये त्याचा प्रथम क्रमांक आला व अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी दहिवडी येथे स्पर्धा झाली, जिल्हा स्पर्धे स्पर्धेत त्याचा द्वितीय क्रमांक आला व त्याबद्दल त्याचे अभिनंदन व त्याला यापुढे अशीच प्रतिसाद मिळत जावो ही इच्छा.